आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, Kokan Diary.
ओरायन मॉल पनवेल 8व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने शॉप अँड विन स्पर्धा संपन्न. पनवेल शहरासह रायगड व नवी मुंबई परिसरामध्ये अद्ययावत तसेच सर्व प्रकारच्या ब्रँड वस्तूचे एकमेव ठिकाण. 8 वर्षापासून पनवेलकरांनी दिलेल्या भरघोस पाठिंब्यामुळे लोकप्रियतेचे यशस्वी शिखर गाठत ग्राहकांच्या मनावर राज्य करणारे ओरायन मॉल दिनांक 19 रोजी मंगेश परुळेकर व संपूर्ण मॉल व्यवस्थापनाच्या वतीने वर्धापन निमित्ताने लोकप्रिय गायक अभिनेत्री केतकी माटेगावकर यांच्या हस्ते शॉप अँड विन स्पर्धेतील विजेत्यांना लकी ड्रॉ करून घोषित करण्यात आले. कार्निवलच्या स्पर्धेतील विजेत्यांना ब्लूस्टोनतर्फे सोन्याचे दागिने तसेच लेक एम तर्फे ई बाईक बक्षीस जाहीर करण्यात आले. या कार्निवलसाठी पनवेलकरांनी मोठी गर्दी केली होती. ओरियन मॉलचे मालक मंगेश परुळेकर, दिलीप करेलिया व मनन परुळेकर यांनी मॉलच्या वतीने ग्राहक व प्रेक्षकांचे शुभेच्छा व आभार मानले. या दरम्यान वर्धापन दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाच्या वेळी मॉल व्यवस्थापनाच्या मानांकी परुळेकर, करण शेट्टी आदी सदस्य व प्रेक्षक, ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि नाव आहे जयंता दास.
त्यांना ई बाईक मिळणार आहे. कुपन नंबर इथे तुम्ही बघू शकतात. I just put the इथे 98 हे कुपन नंबर आहे आणि जयंता दास. बघा मंडळी, तुमचे कुपन भरताना कुपन नंबर.
कुपन नंबर आहे 1412, 1412 आणि नाव आहे दुर्वेश विरेकर.
दुर्वेश विरेकर हे आपले भाग्यवान विजेता आहे शॉप अँड विन कॉन्टेस्टचे. तुम्ही बघू शकतात, we are having the coupon here for our online watchers. The coupon number is 1412 and the name is Durvesh टीमकडून आणि
खूप आपुलकीने येतात, खूप प्रेमाने येतात आणि मला असं वाटतं पनवेलमध्ये इतका मोठा मॉल मीच पहिल्यांदा ॲक्च्युली 19मध्ये बघितला होता. त्याच्या आधी मला असं वाटत नाही एवढा मोठा मॉल असेल. ब्रँड्स इकडे जे जे काही आहे ते सगळं मला असं वाटतं तिकडे जाऊन घेण्याची काही गरज नाही, ते इथेच मिळतं आहे आपल्याला, आपल्या देशात, आपल्या पनवेलमध्ये. मंगेशजींना खूप खूप वर्षांपासून ओळखते आणि एवढी मोठी उडी घेणं सोपं नाही आहे. आणि मला असं वाटतं आपल्या लोकांनी, महाराष्ट्राने, रादर मी महाराष्ट्र फक्त म्हणणार नाही, भारताने, आपण एकत्र आहोत सगळेजण, सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करणं, धरून ठेवणं खूप गरजेचं आहे. आपले ब्रँड्स, आपलं जे सगळं आहे, सगळ्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की एक मराठी अभिनेत्री आणि गायिका म्हणून मला खरंच खूप अभिमान वाटतो आहे की आज मी इंटरॅक्शनसुद्धा मराठीत केलं. छान वाटतं.